नमस्कार. सकाळीच ढगांच्या गर्दीने अंधारल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. आजही मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. फक्त नंदुरबार जिल्ह्यात हवामान कोरडे राहील असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलाय. दरम्यान पुढील तीन दिवसात मान्सून मुंबईसह विदर्भात धडक देईल. आगामी पाच दिवसात जिल्हा पातळीवर सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. रत्नागिरी आणि सोलापूर जिल्ह्यात मान्सूनचं आगमन झालंय. आज कोकण, मुंबई, मध्य महाराष्ट्रासह मराठवाडा, विदर्भातील काही जिल्ह्यात मुसळधार पाऊस होईल. मुंबई, ठाणे, पुणे, पालघर, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, बीड, धाराशिव, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर या जिल्ह्यात आज पावसाचा इशारा भारतीय हवामान विभागाने दिला आहे. या व्यतिरिक्त अन्य काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता दिसून येते आहे. मान्सूनने केरळमध्ये प्रवेश केल्यानंतर महाराष्ट्रात पाऊस कधी सुरू होणार अशी चर्चा होती. आता मात्र नागरिकांना चांगली बातमी मिळाली आहे. राज्यात मान्सूनच्या पावसाचं आगमन झालंय. मागील दोन ते तीन दिवसांपासून राज्यात मान्सून पूर्व पाऊस कोसळत होता, त्यामुळे वातावरणात बदल झाला आहे. राज्यात सर्वत्र ढगाळ हवामान दिसत आहे. लातूर शहर आणि परिसरात पावसानं तुफान बॅटिंग केली. विजेच्या कडकडाटासह पावसाने जोरदार हजेरी लावली. Ausa road, Ambejogai road, Barshi road, Nanded road या भागातील मुख्य रस्त्यावरून पाणी वाहत होतं. ढगांच्या गडगडाटासह पडणाऱ्या पावसाने खडक उन्हाळ्यानंतर पावसाचा फील दिला. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.